नमस्कार मंडळी, उद्या जोगवडी येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आजच थोड्या वेळात आता मित्रांनो दहा पंधरा मिनिटात काढतील. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळणार का? तर मित्रांनो, उद्या बकासूर शंभर टक्के पळणार आहे. तसेच वेगाचा शेवट सर्जा पळणार का? तर व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगतो, वेगाचा शेवट सर्जासुद्धा मित्रांनो शंभर टक्के सज्ज झाला आहे. दोन्ही नंदींचे पैरे सांगतो. तर वेगाचा स शेवट सर्जा कोणासोबत? तर चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि वेगाचा शेवट सर्जा ही एवन जोडी आपलं पळताना दिसणार आहे. तर बकासूर कोणासोबत? तर मित्रांनो, दोन नंदींपैकी एका नंदीसोबत बकासूर शंभर टक्के पळताना दिसू शकतो. पहिला तर भोलाशंकर आणि दुसरा विदर्भ एक्सप्रेस महाराज. महाराज बकासूर किंवा महाराज भोलाशंकर या दोन नंदींपैकी उद्या बकासूर आपला पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.